एकोणनव्वद वर्षे वय दत्ताराम गणेश गावकर आणि त्यांच्या जीवनाचं रहस्य म्हणजे आपणासारखी माणसं त्यांना सतत भेटत असतात आणि म्हणूनच इतकी घोडदौड ते मारत आहेत.
आज त्यांचे एक विशेष सांगतो. गेल्या वर्षी मी पत्र पाठवलेलं आणि पत्र त्यांनी जपून ठेवलं आणि मला फोन केला, तुम्ही आवर्जून मला माझी आठवण काढले त्याबद्दल धन्यवाद. फोनवर त्यांनी मला सांगितलं. आणि गेल्या आज जेव्हा मी गेलो तेव्हा दोन्ही उभयता होती. आम्ही येऊचो नाही, मी झिला आणल्यानंतर मी येतलंय, लगेच झिलाचो फोन घेतलंय. झिलाक तात्काळ सांगलं, मागं काय कारण सांगायची नाही, गाडी काढायची, तुझी रजा टाकायची, पण बाबांका आणि आईंका दोघांका माका हैसर घेऊन येऊचा. आणि त्याप्रमाणे केवळ आमच्या शब्दासाठी माझ्यावर नरेश पालवसर होते आणि आले, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. मुद्दाम ते आमच्या शब्दाखातर एवढ्या लांबून अजगणी कुठे आणि मालवण कुठे आहे बघा. हा, तुम्ही विराजमानच व्हा आमच्यासोबत.
दोन वाजता ही व्यक्ती आमच्याकडे आली दुपारी उन्हातून, दोन अडीच वाजता. त्यामुळं त्यांची कळकळ किंवा मनातून आतून त्यांना वाटणारा आनंद हे पाहून मला खूप आश्चर्य वाटलं. तर कोण हल्ली कुणाला विचारतो, जो तो आपल्या व्यापात असतो. पण चौकीदार अडीच वाजता अजगणीसारख्या त्या वडगावात आले याचा मला खूप आनंद आहे. धन्यवाद.
तुम्ही आता बसा आमच्यासोबत.